पुणे ग्रामीण मधून एक महत्त्वाची बातमी समोर येते. पुणे ग्रामीण पोलिसांनी नारायणगाव येथे महादेव बेटिंग आणि लोटस तीनशे पासष्ट या दोन पोर्टलवर कारवाई केली आहे. तसेच या ऍप्लिकेशनवरून विविध बँकेच्या अकाउंटमधून लोकांना पैसे ट्रान्सफर केले जायचे. तर पुणे ग्रामीण पोलिसांनी आतापर्यंत त्र्याण्णव आरोपी पकडलेले आहेत. त्यातील अठ्ठ्याऐंशी आरोपींवर एमसीआरची कारवाई करण्यात आली आहे आणि त्यातील पाच मुख्य आरोपी आहेत. त्यांच्याबाबत पोलिसांनी पोलीस कस्टडी देखील मागवून घेतलेली आहे आणि ते ऍप्लिकेशन चालवण्याकरता जवळपास साडेचारशे अकाउंट उघडण्यात आले असल्याची धक्कादायक माहिती आपल्या समोर आली आहे व ते अकाउंट साधारणपणे सामान्य माणसांच्या नावावर असल्याची प्राथमिक माहिती ग्रामीण पोलीस आयुक्त यांनी दिली आहे. या अंतर्गत पोलिसांनी जवळपास पंचेचाळीस लॅपटॉप, एकोणनव्वद मोबाईल हस्तगत केलेत. कुणाल भट, समीर युसुफ पठाण, राशीद शरीफ उल्ला, अमजद खान, यश चौहान असे पाच मुख्य आरोपींची नावे आहेत. त्यांच्यावरती पोलीस कोठडीमध्ये कारवाई सुरू आहे.
सर्वांना नमस्कार. दोन दिवसापूर्वी जी आपण नारायणगावमध्ये रेड केली होती त्या संदर्भाने बरेच जणांचे प्रश्न होते आणि गेली सलग दोन दिवस मी नारायणगावमध्ये असल्यामुळे तिथल्या स्थानिक पत्रकारांना मी बाईट पण दिला होता आणि त्या संबंधाने माहितीसुद्धा दिली होती आणि त्याबद्दल पुण्यातल्या पत्रकारांचे बरेच प्रश्न होते, म्हणून मी म्हटलं की आज आपण प्रेस घेऊन ह्या संदर्भाने माहिती आपणा सगळ्यांना कळवावी. सो प्रिलिमिनरी माहिती ही आपल्या सर्वांना माहीतच आहे की महादेव बॅट बेटिंग ॲप आणि लोटस थ्री सिक्स्टी फाईव्ह ह्या दोन पोर्टल्सकरता जे पेमेंटचं जे प्रोसेसिंग आहे त्याचं एक जसं जसा बी पी ओ असतो, बिझनेस प्रोसेसिंग आउटसोर्सिंगचं युनिट, तशा स्वरूपाचं एक युनिट नारायणगाव इथे कार्यरत होतं. ह्या युनिटमध्ये जवळपास शंभरच्या आसपास कर्मचारी होते आणि ती लोकं ह्या बेटिंगसाठी जे बेटिंग खेळणारे जे लोकं पैसे देतात त्यांचे पेमेंट हे वेगवेगळ्या अकाउंट्सवर ते घेत होते आणि ते पेमेंट पुढे पास ऑन करत होते. त्याचप्रमाणे जिंकल्यानंतर विविध अकाउंट्समार्फत त्या जिंकणाऱ्या व्यक्तीला म्हणजे जो बेट लावतोय त्याला पैसेसुद्धा विविध अकाउंट्समार्फत देण्यात येत होते. ह्यामध्ये आत्तापर्यंत जो तपास झाला आहे ह्याच्यामध्ये आम्ही गुन्हा नोंदवलेला आहे आणि ह्यामध्ये आम्ही आरोपी अटक केलेले आहेत. त्यातले जे आरोपी आहेत म्हणजे आम्ही अठ्ठ्याऐंशी अधिक पाच असे त्र्याण्णव आरोपी अटक केले आहेत. त्यातले अठ्ठ्याऐंशी आरोपी हे एम सी आर करण्यात आलेले आहेत आणि त्यातले जे पाच मुख्य आरोपी आहेत ते त्यांचा आम्ही पी सी आर घेतला आहे आणि आम्हाला ते पी सीमध्ये त्यांच्याकडे चौकशी चालू आहे. इतर जे अठ्ठ्याऐंशी आरोपी आहे त्यांचा पी सीचा अधिकार अबाधित राखून आम्ही एम सी आर केला आहे. हे पहिले चार ते पाच दिवस आम्ही ह्या मुख्य जे आरोपी आहेत त्यांच्यावर फोकस करणार आहोत आणि त्यानंतर ह्यांचे त्यांच्या हाताखाली काम करणारे जे अठ्ठ्याऐंशी एम्प्लॉईज होते त्यांच्यावर सुद्धा फोकस करणार आहोत. ह्यामध्ये इथे नमूद करण्यासारखी एक महत्त्वाची बाब म्हणजे की साडेचारशेपेक्षाही जास्त अकाउंट्सचा वापर इथे करण्यात आला होता आणि ती अकाउंट्स जी आहेत ती अनेक सामान्य व्यक्तींच्या नावावरची ती अकाउंट्स आहेत. आपल्या सर्वांना माहिती असेल की म्यूल अकाउंट्स नावाचा प्रकार आहे किंवा मनी म्यूल नावाचा प्रकार आहे, ज्यामध्ये तुमच्या बँकेचं जे खातं आहे त्याचा वापर करण्यात येतो आणि त्याच्याबद्दल त्या अकाउंट होल्डरला कुठलीही कल्पना नसते. तर असा सगळा प्रकार इथे करण्यात आला आहे. तर त्या अनुषंगानं सोळा बँका आहेत आणि त्या बँकांकडून सुद्धा आम्ही माहिती घेत आहोत. ह्यामध्ये जवळपास पंचेचाळीस लॅपटॉप, एकोणनव्वद मोबाईल म्हणजे जे ह्या कामासाठी वापरण्यात येत होते, त्या व्यतिरिक्त ह्याच्यामध्ये जे आरोपी करण्यात आले आहेत त्या सगळ्या आरोपींचे मोबाईल आणि साडेचारशेच्या वर बँकेचे खात्याचे डिटेल्स, चेकबुक्स, डेबिट कार्ड्स, म्हणजे अगदी अकाउंट ओपनिंग अकाउंट ओपन केल्यानंतर जी किट तुम्हाला घरपोच मिळते तेच तिथे वापरण्यात आली होती. त्या व्यतिरिक्त काही हे जे एकोणनव्वद मोबाईल्स वापरले आहेत ते सुद्धा त्याचे जे सिम कार्ड्स आहेत ते सुद्धा बनावट असावेत किंवा इतर कोणातरी व्यक्तीच्या नावाने ते सिम कार्ड घेऊन त्यांचा वापर करण्यात आला असावा असा आमचा ह्याच्यामध्ये अंदाज आहे आणि ह्या संदर्भानं आमचा तपास सुरू आहे. ह्या व्यतिरिक्त आपल्याला काही विचारायचं असेल तर आपण विचारू शकता. नाही, ह्याच्यामध्ये मी जसं म्हटलं आमच्या एफ आय आरमध्ये जे इतर दोन आरोपी आहे त्यामध्ये जो नारायणगाव येथला ऋतिक कोठारी नावाचा आरोपी, त्यासोबतच जुन्नर येथील राज बोकरिया आणि तिसरा नारायणगावमधलाच सलमान मिरजकर उर्फ सलमान पठाण, हे जे तीन लोक आहेत हे ह्याच्यातले प्रमुख सूत्रधार आहेत. कारण नारायणगावमधला हा पूर्ण सेटअप तयार करणे, तो चालवणे ह्याच्यामध्ये ह्या तिघांनी अत्यंत महत्त्वाचा असा रोल केलेला आहे.
सर, या ॲपचा जो मालक आहे किंवा जो मुख्य आहे त्याला तुम्ही आरोपी केलात का किंवा करणार आहात?
नाही, सध्या आता आम्ही ह्या तीन आरोपींपर्यंत पहिले हे तीन आरोपी केले आहेत, त्यांच्या अटकेनंतर पुढील तपासामध्ये ह्यांच्या पुढे कशा लिंक्स होत्या ह्या सगळ्या गोष्टी आम्ही निष्पन्न करू.
कोण आहे तो?
सर, हे भरती कशा प्रकारचे करायचे, म्हणजे यांना काय सांगितलं जायचं?
आमचा जो इनिशियल जो तपास झाला आहे गेल्या दोन दिवसामध्ये त्यामध्ये असं लक्षात येत आहे की ही लोक काही ह्या पूर्वीसुद्धा इथे यांनी काम केलं, इथे म्हणजे सिमिलर प्रकारचं काम यांनी केलेलं आहे, परंतु ते पुण्यात केलं नाही तर इतर ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. ह्यातले काही आरोपी असेही आहेत की ज्यांनी दुबईमध्ये सुद्धा असंच काम केलं आहे. त्यामुळे ती लोकं जी आहेत ती India त आली, मग परत वर्षभर वगैरे यांच्या संपर्कात नव्हती, परत एकदा यांच्या संपर्कात आलीत आणि हे काम करायला लागले.
यांना माहिती होतं हे काय करतात लोक.
निश्चितपणे म्हणजे आम्ही सगळ्या आरोपींना जे काही केले आहे ते ते जरी असं दाखवत आहेत की आम्ही तर नोकरीच्या निमित्तानं आलो होतो, परंतु त्यांना अतिशय स्पष्टपणे दिसत होतं की एका अकाउंटमधनं दुसऱ्या अकाउंटला ते पैसे ट्रान्सफर करत होते आणि बेटिंग जे की बेकायदा आहे त्या, त्या बेकायदा बेटिंग वेबसाईटसाठी हे काम करत होते, ह्याची यांना पूर्ण कल्पना होती.
रणबीर कपूर आणि ह्या ॲपच्या संदर्भात काय सं आहे का संबंध?
नाही, आमच्या सध्याच्या तपासामध्ये तर असा आमच्यापर्यंत काही निष्पन्न झालेलं नाही. काही निष्पन्न झालं तर त्याप्रमाणे आम्ही ते आपल्याला अवगत करू.
तुम्ही अटक आहे म्हणून सांगता असं.
सर, बेटिंग ॲपचे जे प्रमोटर आहेत
ह्यामध्ये जी अटकेत जे आरोपी आहेत आणि ज्या जे आता पी सीमध्ये आहे त्याच्यामध्ये कुणाल भट्ट, समीर युनुस पठाण, राशिद कमाल शरीफुल्ला, अमजद खान आणि यश चौहान असे हे पाच आरोपी आहेत जे पी सीमध्ये आहेत.
यांची काय पार्श्वभूमी?
हे म्हणजे काही ग्रॅज्युएट्स आहेत त्याच्यातले, हे एम्प्लॉयमेंटसाठीच येत होते, परंतु ते यांच्या संपर्कात आलेले आहेत आणि मी जसं म्हटलं की कॉल सेंटर किंवा बी पी ओ चालवतात त्या प्रकारे हे सगळं ते काम करत होते. बेसिकली त्या कॉल सेंटरच्या तिथे मॅनेजरियल रोल यांचा होता, म्हणून आम्ही ह्यांना बेसिकली आत्ता पी सीमध्ये घेतला आहे. लेटर ऑन आम्ही इतरांची सुद्धा पी सीची मागणी करणार आहोत. नाही, मी तेच म्हणतोय की ह्या हे आमच्या तपासामध्येच जेव्हा त्यांच्यापर्यंत लिंक जाईल तेव्हाच आम्ही त्याच्याबद्दल काहीतरी भाष्य करू शकू.
सर, काही इंटरनॅशनल लिंक्स आहेत का याच्यामध्ये?
ते असू शकतात, निश्चितपणे असू शकतात, ते आम्ही नाकारणार नाही, परंतु ॲज ऑफ नाव आम्ही तर ही लोकं यांच्यावर कारवाई केली आणि पुढे सुद्धा लिंक्स जे आहेत ते एस्टॅब्लिश करत आहोत आम्ही.
नारायणगावला सेटअप करण्यापूर्वी त्यांनी आसपासच्या भागात कुठे?
म्हणजे ज्या प्रकारे लिंक्स एस्टॅब्लिश होतील, जशा जशा लिंक्स फॉरवर्ड लिंक्स आमच्या एस्टॅब्लिश होतील त्याप्रमाणे आम्ही त्यांना सुद्धा आरोपी करू.
सर, किती दिवसापासून सुरू होते हे ॲप या ठिकाणी?
ही आमची जी माहिती आहे तिथे जो ज्या व्यक्तीने यांना भाड्याने दिलेला आहे तर त्याचं असं म्हणणं आहे की जवळपास दीड ते दोन महिन्यापूर्वी त्यांनी यांच्याकडून भाड्याने घेतलं होतं आणि जवळपास आपण असं गृहीत धरू की दीड ते दोन महिन्यापासून हे काम सुरू होतं तिथे.
सर, या पोर्टल व्याप्ती किती आहे सर? याची व्याप्ती किती आहे आणि अं, साधारणपणे काय अमाऊंट असेल?
नाही, ह्यामध्ये अमाऊंटवर अजून आम्ही कन्फर्म पोचलेलो नाही आहे, कारण आमच्याकडे फक्त अकाउंट्सचे बेसिक डिटेल्स आले आहेत. त्या अकाउंट्समध्ये किती पैसे क्रेडिट करण्यात आले आणि तिथने किती पैसे डेबिट करण्यात आले हे डिटेल्स अजून बँकांकडनं आम्हाला प्राप्त करून घेणे आहे. आणि हे जे चारशे बावन्न अकाउंट्स आहेत त्या व्यतिरिक्तही काही अकाउंट्स वापरण्यात येत होते का हे सुद्धा आम्हाला तपासात निष्पन्न केलं. हे चारशे बावन्न अकाउंट्सची माहिती तर आम्हाला तिथे डिटेल्स सापडलेत म्हणून आम्ही चारशे बावन्नपर्यंत पोचलो आहे. कदाचित ह्याच्यापेक्षा जास्तही अकाउंट्स यामध्ये असू शकतील.
इमारतीचा इमारतीचा ओनर कोण आहे सर त्या?
तिथले एक स्थानिक आहेत, पाटे नावाची व्यक्ती त्या इमारतीची ओनर आहे.